तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहे, त्यामुळे परिवर्तन आघाडी आहे, शिवसेना भाजप युती झालेली आहे. याच अनुषंगाने ग्रामीण भागामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य असणं हे खूप राजकीय दृष्ट्या महत्वाचं आहे, कारण ग्रामीण भागाला विकासाला चालना पंचायत समिती सदस्य असतात, जिल्हा परिषदेत सदस्य असतात, ते विकासाला हातभार घालत असतात. त्यामुळे ग्रामीण भागातले रस्ते असतील, विकासाचे मुद्दे असतील, याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत सुप्रिया राजेश भगत या उपसरपंच राहिलेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य ग्रामपंचायतीचे राहिलेले आहेत, विकासाच्या महत्वाची भूमिका त्यांची राहिलेली आहे आणि विशेष म्हणजे भाजपच्या त्या सदस्य आहेत. कारण ग्रामीण भागामध्ये भाजप किती असा प्रश्न ज्यावेळेला विरोधक विचारतात त्यावेळेला सुप्रिया राजेश भगत या ग्रामपंचायतीचे सदस्य राहिलेले आहेत आणि त्यांचे पती हे अध्यक्ष होऊन गेलेले आहेत, पतीला सहकार्य करत असतात. नेरळच्या विकासामध्ये असेल किंवा भिभुरीच्या विकासासाठी असेल, याच अनुषंगाने आणि महिलांच्या प्रतिनिधित्व म्हणून काम करणाऱ्या किंवा ज्यावेळी महिलांचं आंदोलन असतात त्यावेळेला सुप्रिया राजेश भगत हे आक्रमक महिलांच्या प्रश्नावर बाजू मांडताना दिसत आहेत. ही स्वागत आहे. खरं तर उपसरपंच तुम्ही पाहिलेलं आहे, जिल्हा परिषद आपल्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुम्ही काम पाहिलेलं आहे. आता थेट पंचायत समिती निवडणूक दृष्टीने चाललेले आहात, शिवसेना भाजपची युती झालेली आहे, अधिकृत उमेदवार आहात तुम्ही, कसं वाटतंय? पहिली उमेदवारी जाहीर झालेली आहे, कसं वाटतंय?
खुशी तर आहेच आणि त्यातल्या त्यात पक्षाने मला तिकीट दिले त्याच्याबद्दल पहिले पक्षाचा धन्यवाद. त्यांनी जेवढा विश्वास ठेवलाय त्या जोमाने काम करू आणि त्या पक्षाला आणि मला ज्या पदाला जो मान सन्मान आहे त्या पलीकडे जाऊन काहीतरी काम करून नाव करून दाखवण्याचा प्रयत्न करेल नक्की.
तुम्ही सदस्य पण होतात ग्रामपंचायती, उपसरपंच म्हणून तुम्ही कारकीर्द गाजवली, महिलांच्या प्रश्नावर तुम्ही काय काम करायला आवडेल तुम्हाला?
महिलांना आता सध्या महिलांच्या सक्षमीकरणाची फार गरज आहे. प्रत्येक एक घरातील एकच पुरुषाने काम करून होत नाहीये, प्रत्येक महिलांनी पुरुषाबरोबर त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणं खरंच गरजेचं आहे. ह्या युगात माणसांनी, स्त्री आणि पुरुषांनी दोघांनी एकत्र येऊन जर कामं केली तरच त्यांचा संसाराचा गाडा पुढे चालणार आहे. आज त्यांना जे शिक्षित आहेत त्या बाहेर जाऊन काम करतातच आहेत, पण ज्या अशिक्षित आहेत, कमी शिकलेल्या आहेत, घराच्या बाहेर जाऊन काम करू शकत नाही, अशा महिलांना रोजगार मिळवून देण्याचा, त्यांच्यासाठी नवीन नवीन उपक्रम करून त्यांना व्यवसाय आणि रोजगार हे करण्यासाठी मदत करेल आणि आणखी त्यांना सपोर्ट करेल.
संसार तुम्ही म्हटला, तुमचा संसार कसा झाला? दोघेही नवरा बायको भाजपला गुंतलेले, दोघेही कामामध्ये आहेत, संसार होतो की नाही रुळावर?
संसार बरोबर होतोय. आपण दुसऱ्यासाठी केल्यानंतर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यांची साथ जर राहिली ना तर आपणही पुढे जातो आणि तेही आपल्या बरोबरीने येतात.
पंचायत समिती जर तुम्ही निवडून आलात तर काय ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी काय भूमिका तुमची अपेक्षित असणार आहे?
सर्वात प्रथम शेतकरी, शाळेतील मुलं आणि स्त्रिया यांच्या भवितव्यासाठी, यांच्या विकासासाठी जास्त जोर लावेल आणि ते काम करेल, जेणेकरून पुढच्या आणखी काही वर्षानंतर जर मला पुढे काही करायचं असेल तर शेतकऱ्यांसकट लहान मुलं तोपर्यंत मोठी होतील, स्त्रियाही ज्या आहेत जबाबदार त्यांनाही समजेल ह्या स्त्रीने काहीतरी आमच्यासाठी केलंय, भविष्यात मला त्यांची खूप गरज होईल.
हा जाहीरनामा बघितल्यानं भरगच्च आम्हाला जाहीरनामा दिसतोय, खूप काही कामं केलेली दिसतात, या सगळे 5-7 पानं दिसत आहेत ठळकपणे. काय कामं केली होती तुम्ही त्या काळामध्ये महिलांचं कोविड वगैरे, बचत गट?
कोविडमध्ये आम्ही मास्क वगैरे बनवून पूर्ण आमच्या ग्रामपंचायतमध्ये सॅनिटायझर आणि मास्क बनवून आम्ही त्यांना दिले ते, जेणेकरून काही त्यांना रोगबाधा होऊ नये, अगर आपल्या ग्रामपंचायतमधले आजूबाजूचे लोक त्यांना काही हानी पोचू नये, कारण की तेव्हा सगळं चळणवळण बंद होतं, माणूस काय करणार काय खाणार याची जिथे चिंता होती तिथे त्यांना अजून आजारात पडून त्यांना आणखी काही होऊ नये.
चिंता.
कोविडच्या लसीकरण वगैरे ग्रामपंचायतनी ज्या सरकारने दिला, आम्ही त्यात थोडा हातभार लावून ते लसीकरण करून घेतलं आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला.
तुमच्या प्रचारामध्ये कशा प्रकारचे राजकीय रणनीती असणार आहे? महिला खूप दिसत आहेत प्रचारामध्ये, दिवसभर कसं शेड्यूल आता आखणार आहे? केवळ 10 दिवस राहिले तुमच्याकडे आणि आज युती झालेली आहे.
आधी खेड्यापाड्यातील मेन म्हणजे आदिवासी वाड्यात आधी तिथे जाऊन त्या लोकांना भेटण्याचा, त्यांना माझ्यासाठी मतदान करा, त्यांच्या तिथे जाऊन कामं तर केलेली आहेत, पण मी हा माझा चेहरा गेला नव्हता. अध्यक्ष जेव्हा माझे मिस्टर होते तेव्हा त्यांनी ती कामं केलेली आहेत, ते राजेश भगतनी कामं केलेली आहेत, पण आज त्यांच्या वतीने मी त्यांच्या पाठीमागून जाणार आहे. तर आपलं काम आहे की हात जोडून सांगेल की बाबा मी सुप्रिया भगत, मला कमल या चिन्हावरती बटन दाबून मला विजयी करा, चांगलं मतदान करा, मी जेणेकरून पुढे भविष्यात तुम्हाला तुमच्यासाठी काहीतरी नवीन कामं करेल.
तुम्ही भाजपामध्ये सक्रिय दिसतात, काय महिलांचा खरोखर भाजपामध्ये सन्मान राखला जातोय का?
हो, राखला जातो, म्हणूनच आज मला पंचायत समितीची तिकीट मिळाली आणि ती पण एक अधिकृत पक्ष जेव्हा तिकीट देतोय तिथे सन्मान होत असेल म्हणूनच आम्हाला ही तिकीट मिळत आहे ना.
पुढचं काय प्लॅनिंग काय ठरलेलं आहे? भविष्यामध्ये जर काम करायची इच्छा झाली तर भविष्यामध्ये पहिला पंचायत समिती?
पहिलं प्राधान्य महिलांसाठी आणि बाल विकास गटासाठीच, नंतर दुसरी कामं करता येते.
ओके.
महिलांसाठी जितकं करता येईल ते जर केलं म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून मला त्या तिथे हे करणार आहेत, मी जाणार, मी तिथे जाणार आहे, तर त्या कोण देणार?
जाणार. हा,
पहिला पुरुष तर असणारच आहेत बरोबरीने, पण महिला जास्त मदत करतील. आणि आपण जर त्यांना मदत केली आहे, त्यांनी जर मला मदत केली आहे, तर मी त्यांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे.
ग्रामीण भागामध्ये बचत गटाला खूप महत्व प्राप्त आहे. त्या दृष्टीने तुमच्या मनामध्ये काय बचत गटाची संकल्पना आहे का? कारण ग्रामीण भाग किंवा कर्जतमध्ये रोजगाराचा प्रश्न अनेकदा निर्माण झालेला होत आहे. महिलांसाठी सक्षमपणे असं रोजगाराची संधी फार काही दिसत नाही. त्या दृष्टीने फोकस कुठे तुम्हाला पाहायला मिळेल का मला?
बघा, 2 वर्षापूर्वी एक कार्यक्रम ठेवला होता मी, तिथे महिलांना महिला सक्षमीकरणासाठी मी शिलाई मशीन वाटप केल्या होत्या.
वाटप केले होते.
तर भविष्यात महिलांना मी काय म्हटलं मागाशीच की महिला बाहेर ज्या जाऊ शकत नाही कामासाठी, त्यांना इथल्या इथे मी महिलांना शिलाई मशीनचं प्रशिक्षण देते. माझा छोटासा कारखाना आहे, तिथेही येतील, त्यांना तिथेही रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. ज्या स्त्रीला जे जे काम जमेल ते ते काम त्यांना देऊन त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल याचा नक्की प्रयत्न करेल.
शिवसेनेची तुम्हाला साथ असणार आहे का? जरी युती झाली असेल तर शिवसेना सोबत आहे का, किंवा ते प्रचारामध्ये फार दिसणार आहेत का?
हो हो, आपण जर संगतीने चाललोय तर ते जेवढी आपली साथ तेवढं त्यांची साथ असणार आहे. शिवसेनेच्या जोरावरती आणि बीजेपी पक्षाच्या जोरावरती दोन्ही आम्ही एकत्र येऊन आमचं समीकरण जमवून आम्ही पुढे वाटचाल सुरू ठेवणार आहोत.
तुम्ही तरुण आहात, कमी वयामध्ये आहेत, भाजपने खरं तर तरुणांना संधी देण्याचं ठरवलेलं आहे. कसं पाहताय, एक तरुण आहात, उपसरपंच होऊन गेले, एक भाजपा तरुणांना संधी देते, कसं पाहताय?
हे आता खरं तर महत्वाचं झालंय की जुनी पिढीनी नवीन पिढीकडे काहीतरी <laughs> नाही नाही काहीतरी देतायत, आराम केलं पाहिजे असं नाही, त्यांचाही आशीर्वाद मान सन्मान ठेवून आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही पुढे जातोय ना.
आराम केला पाहिजे.
त्यांनी जी दिले आमच्याकडे वसा तो आता आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
खरं तर आपण विकासाच्या मुद्द्यांवर भर घालतोय. विकास म्हणजे भाजप असं समीकरण राज्यामध्ये. खरं तर विकासाच्या मुद्द्यावर आपण बोललं गेलं पाहिजे. काय विकासाचे मुद्दे आहेत, काय मुद्दे घेऊन जात आहेत? 4-5 मुद्दे जरी तुमच्याकडे असतील, विकास, भाजप म्हटलं विकास, भाजप म्हटलं विकासाचे मुद्दे, आणि त्यात राजेश भगतांची तुम्ही मिसेस आहात, तर काय विकासाचे मुद्दे काय ठरवले की नाही मनामध्ये असे काय?
असं ठरवलेलं असं काही नाहीये, पण आमच्या एरियामध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे. आपल्या शेतकरी वर्गाला त्यांच्या तिथे आपल्या पंचायत समितीमध्ये खूप योजना येतात, पण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मी आज तिकडे चालली आहे जेणेकरून त्यांना त्या योजनांचा माहिती कशी मिळेल,
म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारची योजना राबवण्याचं
राबवल्या जातात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्या कशा त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील याचा मी प्रयत्न करेन.
पोचत नाहीये.
त्यांना त्या सांगून त्यांच्या मार्फत जे काही त्यांना मिळेल पोहोचल्या पाहिजेत तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न शेतकरी करत नाही, पण मी त्यांना तिथपर्यंत जे आले ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
म्हणजे घरापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत. पण जिल्हा परिषदेत शाळेची दुरवस्था आहे, पंचायत समितीत अनेक शाळा किंवा आपण जिल्हा परिषद अनेक शाळा आपल्या कर्जतमध्ये आहे, त्यांची दुरवस्थेचा प्रश्न आहे, बाजारीकरणाचा प्रश्न आहे, किंवा आपल्याकडे कंपन्या नाही आहेत, पर्यटन आहे, याच्या मनामध्ये काय तुमच्या मनामध्ये आहे की नाही?
सर्वात प्रथम झेडपी शाळांचा, झेडपी शाळांची खूप परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे.
हा,
मुलं तिथे शिक्षणाला जात नाही, शाळा पडतीच्या झाल्यात. पण आम्ही भानसोली, चिंचवली आणि
या कुठल्या गावाच्या अजून
नाही, या शाळांची आम्ही दुरुस्ती केली जेणेकरून तिथे मुलं शाळेत जातील. आम्ही त्यांना गाववाल्यांना आणि आजूबाजूच्या परिसरातल्या मुलांना एक विश्वास देतोय की आपण तिथे गेल्याशिवाय, त्या शाळांच्यात गेल्याशिवाय त्यांची नासधूस थांबणार नाही. ते पडीत झाल्यात, तिथे कोणी जात नाही म्हणून तिथे सोडून देणं ते बरोबर दिसत नाही. आपल्यासाठी सरकारने दिलंय, आपला केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्या शाळांसाठी निधी आणून त्यांची दुरुस्ती करून तिथे मुलं पुन्हा शिक्षणाला जातील, पुन्हा तिथला वातावरण हसता खेळता होईल याचा प्रयत्न करेल.
ओके, मला सांगा, शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळूया. मतदारांना आव्हान काय कराल? जरा सुप्रिया राजेश भगत मतदारांना आव्हान काय कराल? तुम्ही जर सभागृहात जाताय किंवा पंचायत समितीत जाणार आहे तर सुप्रिया सुळे का पाहिजेत?
सुप्रिया भगत.
सुप्रिया भगत काय पाहिजे?
याच्यासाठी हवी आहे की मी माझ्या गटातून, गट क्रमांक 22, उकरुल ग्राम पंचायत समिती, माझ्या या गटामधून पहिल्यांदा मी निवडणूक लढते आणि मी सभापतीसाठी जाते.
निवडणूक
अगर पंचायत समितीमध्ये जाते, सदस्यासाठी जाते, तर मी माझ्या परिसराला, माझ्या परिसराचा आणि माझ्या आजूबाजूच्या स्त्रियांचा, पुरुषांचा एक प्रतिनिधी म्हणून जाते आणि त्यांना काम, संधी, रोजगार मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन.
सदस्य आहे.
बाकी तर आता सर्व
चिन्ह कुठलं असणार? कुठल्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवताय?
चिन्ह कमळ आहे.
ओके.
भाजपाची निशाणी कमळ आणि ह्या कमळ चिन्हावरती मी लढत आहे.
हे होत्या सुप्रिया राजेश भगत. यांनी सुद्धा सांगितलं की महिलांचे प्रश्न मला सोडवायचे आहेत. महिला ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा भाजपच्या विकासाच्या माध्यमातून मला पंचायत समितीमध्ये जायचंय, केवळ महिलांचा विकास करायचा आहे, याच मुद्द्यांवर मी निवडणूक लढवत आहे. ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पुन्हा एकदा भेटू निवडणुकीनंतर.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.